हा सर, बरोबर. हे चुटकू, हे बाबुडी, ये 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 ये. आई ग.
मारू काय सुरू खाली होय?
नको नको.
अरे एक बाळ कडलं ये, कडलं ये, कडले. हा, तिथं ये, तिथं ये, तिथं ये.
हा, हे ना मी कॅरेट सोडलेलं आहे त्याला बसण्यासाठी, पण ते त्यात काय बसाना. ते ना खडकावरती उभं आहे आणि बारीक पिल्लू आहे, लय मोठं बी नाही. त्याची आई ना खूप ओरडते. तुम्हाला जेवढं लवकर येईल ना तेवढं लवकर या, प्लीज सहकार्य करा. हा, नाही नाही, आपली नाही, तिथं पडले.
चला मग. तुम्हाला कसं कळलं पडलेलं?
इथं वाड आहे ना हे धनगरांचा.
अच्छा, ते धनगरांचा वाडा आहे का? मग त्यांचंच कुत्रे आहे की हा
नाही नाही, ते लय वराडते, सारखी वराडते. ते मोटरचं खोप आहे का तिथं असं उकरून उकरून लय खड्डा केला तिथं.
हा.
ते बघूनच लय वाईट वाटतं.
अरे अरे अरे, त्याला वर काढण्यासाठी प्रयत्न करत काय?
हा.
अरे रे, पिल्लू आहे ना शेवटी तिचं. अरे हा, आवाज करतोय.
आवाज देते ना ते.
पाऊस पण येतोय, रात्र झालीये, पण पिल्लू अडकले मित्रांनो डॉगीच्या विहिरीमध्ये. त्यामुळं आम्ही आलोय. कसली जरी सिच्युएशन असली तरी त्याला वाचवणं गरजेचं. त्याच्याऐवजी एखादा माणूस पडला असता तर आपण आलोच असतो. त्याला बोलता येत नाही. बघूयात आपण कुठे पडले.
पायऱ्या नाही त्याला.
हॅलो, आलं की तुम्हाला कॉल करतो.
मॅडम, इकडे नाही, इकडे दिसतं का?
बघू.
ते सुरेश कुंजनाचं गोट आहे ना?
छोटच आहे, एवढं एवढं. अरे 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 रे, त्याची आई कुठे?
हॅलो, तिथं काळ वरांचे मध्ये पडलेलं
त्याची आई हिथंच आहे.
ते मगाशी कुठं एवढं होतं येताना आम्ही,
होतं कुठं. आलो आलो, 10 मिनिटं येऊ फक्त.
हा, राईट राईट राईट,
हा,
तेच असेल.
तेच आहे तिच्या.
अरे रे, कसं पडलं काय माहिती.
तारा सिटी आलो की तुम्हाला कॉलच करतो.
हो का, इथं गेलं असेल ती.
हा,
नाही हो का, इकडे आहे ना थोडंसं.
नाही, नका खाली करू, राहून दे की वरती.
आजच पडलंय ना पण.
हा.
हा,
कार साडे वापरलं हो.
हा, राहून दे. किती पाणी असं
इकडं टर्च दे माझ्याकडे.
आलं की फोन करतो.
थांबा एक मिनिट थांबा.
आहे का कुठे आहे?
नाही नाही, कुत्ती त्याची आई आहे ती. तेव्हा जीवाच्या
पलीकडे
आता नाही येत नाही आपण.
हो, तुझी आई वाटते ना?
आकांताने वरडते ते.
आईच ओरडते. असं किती ओरडते ती.
अरे, त्याच्या आईचा आवाज आहे रे.
एकटी बाय आहे ना.
त्यांनी कॅरेट टाकलं, पण कॅरेट सुटलं होतं ना.
एका पिल्लामध्ये जीव अडकला तिचा, बघितलं ना?
ती यायलाच ना ते कॅरेट मध्ये बसला असं वर
नंबर पाठवला नाणी
तर
ओढला असं त्याला.
बायपासला.
विहिरीमध्ये पडले मित्रांनो. आणि आता मी जे झूम करून दाखवलं ते पिल्लू होतं. खोल विहीर आहे आणि पाणी देखील आहे विहिरीमध्ये. दादा, किती पाणी हो दादा?
पाणी 25 फूट खोल आहे पाणी.
याच्यापेक्षा अजून
म्हणजे मी बुडणारच.
हा, इथून खाली
बापरे.
तिला करड
आणि इथून वरती हे किती असेल बघा ना, हे 50 फूट तरी असेल.
नाही, 30 फुट आहे.
हॅलो,
खूप छोट आहे.
काय रमेश बाबू रे?
मारू काय सुरू खाली होय.
नको नको.
अरे एक बाळा कडलं ये, कडलं ये, कडले. हा तिथे ये, तिथे ये, तिथे ये, ये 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 ये. आई ग, त्याला जागा सापडेना ना थांबायला.
त्याला इथं बरोबर होतं तिथं.
नाही ना, नाही ना, पोहते.
पोटापर्यंत गेला तर
बघा हे रशी तुटलेली दिसते.
हा ना, हा ये ये तिथे पुढे ये म्हणा. हा आला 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 आला.
आलं आलं, त्याच जागेत आलं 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 आलं.
हा बस बस, तिथेच बसलं ना. हा आता त्याला कळालं तिथं जागा आहे. थांब थांब, आलो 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 आलो.
दादाची पट.
ते आत्ता मध्ये वारलेले अरुणांना नाही का?
ओ काय काय कसं पडलं रे देवा.
बरोबर बरोबर, ते चाललं होतं 2-3 महिन्यापूर्वी.
अरे रे रे, लयच वाईट वाटते पाहून त्याला. बस बस, तिथं पाणी पण वाढतंय ना हो.
पाणी लय कमी होतं.
हो काय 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 काय, थांब थांब थांब, तिथे थांब. हो आलो आलो आलो.
काय त्याला मागं जाऊन लाईट मारायला आपल्याला पॉईंट बघायचं आहे.
काय हो मावशी, तुम्ही पाहिलं का डॉग?
काय नाही, बसली आपली.
पिल्लू पिल्लू तुम्ही पाहिलं पडलेलं?
हा, आम्ही नाही पाहिलं.
हा का? हा
ते पाट पाट 3 वाजता आहे ना, त्या कुत्र्याची कळवंड आली.
हा.
ते बारकी बारकी पिल्ल येते ह्या उसात, ती बॅटरी तिकडं माझ्या तोंडाचा डोळ्या.
का आता? हा
हा, मग ते काय झालं, पाट पाट 3 वाजता ना ते कुत्री पिल्ल येते ह्या उसात.
हा हा पिल्ल.
हा, मग ते पिल्लू ते आलं ना पडलं, मग ते कुई कुई करल्यावर ना आम्ही इथं बकरीवाले.
अरे अच्छा,
कळपवाले कळपवाले.
इथं इथं वर.
बकरे आहेत का आपले?
हा, बकरी इथं
अंधारात बकरे दिसून येईना.
प्रयत्न करतोय. हो काय पोराने आमच्या तारा बांधली, त्या कॅरेट टाकले. त्याला माहितीच नाही तुम्ही.
अच्छा.
मग ते शेवाळ्याचं पोरगा म्हणलं की काढणारे असते मला सकाळी का नाही म्हणला.
हा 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 हा
आता ते काय माहिती म्हणलं आम्हाला हाय का नाही.
हा
आता ज्याला माहिती आहे ते म्हणतंय माणूस, ज्याला माहित नाही त्याला काय आहे.
बरोबर.
आणि ते आमचा पोर सकाळ त्यांना तुक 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 करतय.
आम्हाला आत्ता फोन आला, फोन आल्यावर आम्ही लगेच आलो.
तुमचं कंचं गाव?
माझं गाव पुण्यातलीच मी.
हा, होय.
हम्म.
शेजारी इरी शेजारीच आहे ना आम्ही.
हा बरं.
मग ते कुई कुई कुत्री लय रडायची हो, कुत्री भोवतानी फिरायची अशी आत झोपवायची.
हा ना. अरे अरे अरे, आता कुठं गेली त्याची आई?
ती आली गेली असेल कुठं तरी असेल.
ए भाऊ, काय करायचं आपल्याला सांग.
अजून 3 पिल्ल इथं.
वाड्याला सगळ्यात जुनं रेस्क्यू सेंटर तिथे आहे का?
हा का? वेलीमध्ये अडकला होता माझा.
टॉर्च बंद करा तुम्ही.
हम्म.
हा सर, बरोबर. हा सर, सोडा सोडा सर. हा हा हा, सोडा सोडा. हा सोडा, अजून थोडं, अजून थोडं
डोळ्यावर लाईट नका मारू.
सोडा सर. बस बस, अजून लूज करा आता, अर्धा फूट सोडा अजून थोडस लूज ठेवा. आता मी सर, मी आता खाली पोचली आहे.
अजून थोडं.
मला पिल्लाजवळ जाण्यासाठी रस्सी कमी पडतीये.
आहे रशी आहे भरपूर.
तर खाली तर पोचले. हो, मला वाटलं खेकड्याने धरलं खाली माझ्या पायाला, पण खेकडा नाही, रस्सी आहे आणि इकडं विहीर आहे, पाणी खूप खोल आहे. इकडं जर मी पडले तर डायरेक्ट मी खाली जाऊ शकते, पण नशीब मला पोहता येत आहे, त्याच्यामुळे मी खाली नाही जाणार, पण इकडे खोल आहे. तर पिल्लू तिथे बसले. आता पिल्लाचा स्वभाव मला माहिती नाही आहे. ते एकतर ते रानात राहणार आहे, ते माझ्याशी मिक्स होतंय की नाही, त्याला थोडंसं प्रेमाने घ्यावं लागेल. एकतर हात लावल्यावर ओरडेल सुद्धा. त्याला थोडंसं मला दिलासा द्यावा लागणार आहे की बाबा मी तुला वाचवायला आली. तर बघूयात, इथे एकदम कुडकुडून बसले, त्याला माहीत नाही मी वाचवायला आली आहे. तर बघूयात त्याचं काय रिॲक्शन आहे. हे बाळा, हे छुटकू, हे बाबुडी, हे सोना, घाबरू नको हा. हे बाबुडी, काय ग, कसं पडलं? हा येतो येतो. ओ नाही नाही नाही, काय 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 ग माझ्या बाबुडीला कसं पडलं ग माझ्या बाबुडी, कसं पडलं ग, पडली, वडून पडली. नाही, मी तुला वाचवायला आले, तुला मी वर घेऊन जायला आले तुझ्या मम्माकडं, आईकडं तुझ्या. काळजी नको करू, मी आहे ना.
शेवाळ असेल खाली का सरकार.
हो हो दादा.
नाही नाही, घ्यायचं का वरती?
कॅरेट तुम्ही खाली पाठवून द्या. हो हो, काय हो थोडं खाली. हे बघ, मी ह्या कॅरेटमध्ये टाकतो तुला, तू घाबरू नको हा. तू एकदम छानपणे वरती जाणार आहे बरं का बाबडी. हा, त्यामुळे घाबरायची नाही हा. नाही नाही नाही, मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना, तू नको घाबरू हा, घाबरू नको हा. कॅरेटला अजिबात घाबरायचे नाही.
नाही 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 नाही, हे बघ, ह्याच्यामध्ये बसायच्या आपल्याला. थोडं खाली सोड सचिन दा. ओ ओ ओ ओ, नाही माझ्या पिल्लूला नाही, मग बाळाला नाही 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 नाही, घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको. नाही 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 नाही, ओ ओ ओ.
तुम्हाला म्हणलं असतं ना, त्यांना कवच बोलावं.
नाही नाही नाही, ओ ओ ओ ओ ओ ओ, हा.
लॉक करा नीता ताई.
हा, लॉक करते ना आता.
कॅरेट लॉक करा.
तर मित्रांनो, पिल्लू घाबरलेलं होतं खूप, कुडकुडले, आवाज निघेना झाला त्याचा. मी एकदम व्यवस्थित पद्धतीने या बास्केटमध्ये भरले. बास्केट एकदम मजबूत आहे आणि इथे लॉक पण केले. आता त्याला एकदम हळूहळू एकदम खूप सेफ पद्धतीने आपण वर घेऊन जाणार आहे. वरती माझे टीम मेंबर्स आहेत जे त्याला वरती घेणार आहे. सचिनदा, वरती घेताना थोडंसं स्टिकचा यूज करा, जेणेकरून ही दोरी ह्या विहिरीच्या दगडांना लागणार नाही.
ठीक आहे.
समजलं ना?
हो, पण तू टाकलंय का?
हा, मी टाकलंय त्याला.
थांब, एक मिनिट थांब.
हा, मग हळूहळू घे.
बस.
थांब एक मिनिट.
लॉक बरोबर केलाय का?
मी एकदम मधोमध लॉक केलंय. हा, आता मी परफेक्ट लॉक केलंय.
ठीक आहे, घेऊ का?
हा, पण हळूहळू घेशील.
हा हा, बघ तू फक्त आवाज दे.
हा.
कारण की आता दगडांमध्ये येते.
हा हा, असंच हळूहळू घे. हा, बरोबर घेतो. एवढंच हळू घे, फास्ट अजिबात घाई करू नको. ते बसले खूप छान.
Take slow, take slow. Come on, come on. She is coming up.
हा, एकदम बरोबर बरोबर घेतोय तू.
Well, right, right. Come on.
बरोबर घेतोय.
Come on, come on, come on.
हा, तसंच. हा, डन, गुड जॉब.
धन्यवाद. आता तुम्हाला
चलो सर.
ओढू का?
हा.
वडा.
हा सर, बरोबर.
बरोबर आहे का?
हा.
हा, एवढंच वडा, एवढंच वडा. हा, तेवढ्या मापात.
हा.
तुम्ही इकडे कशाला आले?
इथं तुम्ही ओढणार ना, माझा हात आहे.
का धरू? तिकडे नका धरू तुम्ही, रशील बिंदास धरा.
हा, थांबा.
तिकडे धरूच नका, ती दगडी पडणार आहे.
एक मिनिट.
एक मिनिट.
हा, एक मिनिट. हा हा, पायवर. हा.
तिथं जो वेल आहे ना, हा वेल कशाचा आहे माहित नाही. त्यात पाय अडकला माझा जाताना पण येताना. उ, उ, उ. हा, जीवा जीव आला ना, आला ना, झाला एवढं कुडकुड.
ओय, गाठ सोडली का? पाय काढा. पाय.
कुठं कुठं बॉय येतो बॉय.
सचिन सर. निघालं.
<laughs> अरे माशी.
हो, जायचं का तिकडे ते कॉल करायला?
बघ मग. पण अण्णा बघा.
तर मित्रांनो, फायनली पिल्लूला वर घेतले बाळाला आणि बाळ सुरक्षित आहे. त्याला थोडंसं खायला देऊन त्याच्या आईजवळ पुन्हा आम्ही सोडणार आहोत. आणि या बाळाला वाचवण्यासाठी माझं एकटीचं नाही तर हे पूर्ण जे तुम्हाला सगळे माझ्यासोबतचे पार्टनर्स दिसतात ते या सगळ्यांची भागीदारी आहे, ज्याच्यामध्ये माझ्या टीमचे मेंबर बिजू भाऊ आहेत. त्यानंतर हे दोन दादांनी आम्हाला कॉल केला. त्यानंतर हे रमेश सर आहेत जे आमच्यासोबत रोज काम करतात, आमच्या टीमचे मेंबर आहेत. हे जे तीन लोक तुम्ही पाहताय ह्यांचा वाडा आहे. धनगरी समाज तुम्हाला माहिती आहे, बकरी वगैरे असतात, त्यांचं छोटंसं पावसा पाण्याचं ते घर आहे रानात. आणि त्यांचं या डॉगकडे लक्ष गेलं, त्याचा आवाज त्यांनी ऐकला आणि त्यांनी आपल्याला इकडे कळवलं ह्यांना आणि ह्या दादांनी आपल्याला. आणि इथे माझ्यासोबत सचिन आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही त्याला बऱ्याचदा बघत असताल. दरवेळेस डॉगीचं काही जरी असेल तर माझ्या मदतीला धावून येतो. आणि हे दादा देखील आमचे टीमचे मेंबर आहेत. तर ह्यांना ते डॉग दिसलं. मावशी किती वाजता दिसलं ते डॉग?
3 वाजता.
पहाटेच्या 3 वाजता म्हणताय तुम्ही पडलेला आहे, पण तुम्हाला आमचा नंबर भेटला नाही लवकर कॉन्टॅक्ट करायला, बरोबर?
हा, पहाटेचे. नाही.
तर त्यांना जसा आपला कॉन्टॅक्ट नंबर भेटला, आता भेटेपर्यंत रात्र झाली मित्रांनो, पण रात्र जरी झाली असेल तरी मी आणि माझी टीमनी सर्वांनी मिळून इथे धाव घेऊन एकदम व्यवस्थित पद्धतीनं सुरक्षितरित्या बाहेर काढले. आणि आता जास्त वेळ न लावता आपण त्याला त्याच्या आईच्या हवाले करू. आणि एक पुन्हा एकदा सगळ्यांचं, माझ्या टीमचं आणि ह्या काकूंचं, बाबांचं मनापासून, अगदी मनापासून आभार की याला वाचवण्यात त्यांनी सहभाग दाखवला. आता आपण त्याच्या आईकडे त्याला मुक्त करूया.
सोमवार भेटेल.
सोमवार पेठेत दोन आहेत, एक हॉटेलमध्ये आणि एक कॉर्नरला आहे.
ए
मेन ती आहे कॉर्नर.
कॉर्नरची आणि तिथलीच क्वालिटी आहे बरं का,
शॅम्पू
हा.
जय सिटी द्यायची.
फाट्यावर लय चालते.
हा का पार्सल जास्त जात असतं.
ओ आवाज निघत नाही.
नाही
तब्येत हेल्दी एकदम पण है ना, खाऊन पिऊन मजबूत.
कॉर्नरवर गेलं तर चांगलं होतं. इंस्टाग्रामला लय जाते. लय कॉल. आता समजा मुंबई मुंबई गेलं तर ह्यांनाच कॉल असतात हिरी बिरी. आळंदीत पण लय कॉल आहेत हिरी बिरी.
कानात पण घे.
ताकद नाही झाली, पळून जायची लय हे झालं.
ऊब भेटली त्याला मायाची.
आपण टेम्परेचर चेक करूया त्याचं
काय त्याची आई आहे का? हा हा, सगळं मग आता ही ओरड तुम्ही आला तेव्हा ओरड होती लय मोठी.
किती आहे.
काय नाव साहेब? नाही, इथलं हिरीत नाही ना आम्ही पडगी.
इकडे बाळा, इकडे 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 इकडे.
अहो, हे तुम्ही काढले दोन तिकडे नाही रेल्वेच्या तिकडे एक विहीर आहे, लय मोठी लॉक होत ट्रेनची नाही का मोठ्या पण आम्ही त्याला उतरवायचो,
हे बघ, हे बघ, हे बघ. त्याचं आई गोल गोल फिरत होती ना सचिनदा, अक्षरशः त्या विहिरीच्या कडेला उकरत होती त्याला काढण्यासाठी.
कधी? वायर लावायची
ते बोलले ना, उकरत होती कडेने माती.
लय शिवी असते ना ढकलायची.
सांगा तर तिला विहीर खालीपर्यंत उकरता येणार आहे का? तरी प्रयत्न तर करत होती ना.
वीर उकरून,
आई आईच असते.
हा कडेला.
वीर उकरून डायरेक्ट.
हा
तिला लगेच जाग यायची. रस्त्यात उडवलं, फुटलं होतं माझं कुत्रं. मी अख्खं घरात चादर आणली फावड्याने भरून त्याला पूर्ण.
मांजरला मारलं होतं ना आमच्या कुत्र्यांनी तसं.
टेम्परेचर घेतलं मित्रांनो. आता आम्ही सचिन दादा त्याच्यामध्ये खूप जास्त नॉलेज आहे, तो तेच काम करतो. टेम्परेचर घेतले, टेम्परेचर त्याचं नॉर्मल आहे. या दिशेला त्याच्या आई ओरडते, तिचा आवाज येतोय आणि आपण याच दिशेला त्याला मुक्त करतोय. ते बरोबर त्यांना जागा माहीत असते. एकदम छोटं पण पिल्लू नाही हे, त्याला तेवढं कळतं, त्यामुळे ते आपोआप आईकडे जाणारच. तर आपण आता त्याला इथे रिलीज करूयात. है ना बच्चा?
आणि त्याला पूर्ण आपण सुकवलेलं पण आहे आता.
हा, पूर्णपणे सुकवलंय.
पूर्ण सुकलेला आहे तो आता. आम्ही तासभर आम्ही
बऱ्याच वेळचं त्याला कोरडं करतोय.
सुकवले आम्ही, पण आता थोडं येते आमच्याकडे पाऊस.
फिडिंग पण दिलेलं आहे.
इकडेच गेली ना त्याची आई?
आणि पाऊस तर चालूच आहे.
इकडेच गेली ना त्याची आई?
चलो चलो बुबडू. जागा माहिती का?
बस ब्रो, जाईल ते.
मम्मीकडे जा, आईकडेच जा, दुसरीकडे जाऊ नको. त्यांना बोलता आलं असतं तर.
आईला अंगात लय गरम मस्त वास येतो. चल या, बघू द्या त्याला थोडं.
अरे त्या झाडाला आयु सुसू आली काय?
या आता.
शू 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 कशी आली?
पाणी आणि सुसू दोन्ही काढणार आहे तो. चला चला चला.
पॉटी करतय. सोडलंय ते इथं म्हणजे स्ट्रीट डॉग आहेत, असे फिरणारे आहेत, पाळीव नाहीये, शेतामध्ये असतात.
जरा बुडबीट जरा पुसत.
म्हणजे असं आपण कोणी पाळलेलं नाहीये, त्यांना एरिया माहीत असतो, हुशार असतात ते खूप.